समोरचं घर मस्त दिसतंय बाहेरून, लाईट पण भारी लावले. मित्रांनो, पीर धामापूर हे बघा, पहिलं नाव होतं पीर धामापूर, नाव आता बदललंय शिव धामापूर, तालुका संगमेश्वर. आणि पहिलं जे नाव होतं ते पीर धामापूर होतं. नवीन स्टँड बनलाय आता, पूर्ण काम झालंय. हे बघा, पाण्या घेऊया, मोठा होईल, मोठा होईल ना एकदम.
आणि हे
हो मी इकडे हा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ. आणि वाजले सकाळचे, आता घड्याळ घेतलं माझं, बघा घड्याळाची आता आठवण आली.
बॅगमध्ये.
तर सकाळचे किती वाजले असतील आता? सकाळचे सहा वाजून दहा मिनिटं झाले आहेत. शिवधामापुरात आहे. आणि काल आम्ही पाहुणे आले होतो, व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर आता इकडून निघायचं आहे. बाबा पण सकाळच उठलेत, तिकडे मामा मामी पण उठलेत. तर आता आम्ही इकडून चाललो आहे मुचरीत. तर सकाळची देवरुख गाडी आहे, साडेसहापर्यंत येते असा अंदाज आहे सर्वांना. ती गाडी पकडून आम्ही जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळ सकाळ एकदम पक्ष्यांचा किलबिलाट आणि गावची पहाट मस्त एकदम. झोप पण इकडे छान लागते. आणि जिजा पण रात्री लेटच झोपते आणि आता झोपते बघा, सकाळी लेट उठते जिजा. जिजा, अक्षरा आणि मी चाललोय. श्राव्या इकडे राहणार आहे मामाकडे. मामाचं नवीन घर पण आहे, पहिला गणपती पण आहे. तर बोलली मी चार दिवस राहते, तर बोललो राहा, आहे ना, ती जी श्राव्या राहणार आहे. आणि जिजा आमच्याबरोबर चाललेली आहे, कारण जिजाला मग खाऊ भरपूर भेटेल. काय जिजा? श्राव्या इकडे राहणार दीदी, मग तिकडे कोण आहे खाऊ खायला? तूच. मग म्हणून जिजाला आम्ही घेऊन जातोय तिकडे. आता संगमेश्वरला गेल्यावरती खाऊ, बापरे काय तुला कुठला खाऊ पाहिजे?
कुडकुडत नको, कुडकुड नको. तिकडे वडापाव, मिसळपाव तिकडे संगमेश्वरला भरपूर भेटतं काय काय ना. तर चला, सकाळचा पहिला एस टीचा प्रवास सकाळ सकाळ. आणि गावी थंडी पण असते, पाऊस पण आहे आज, तर व्हिडिओ स्किप करू नका. कणकाडीला येणार लवकरच. हो, बाहेरून मस्त दिसतंय घर. चल पुढं. समोरचं घर मस्त दिसतंय बाहेरून, लाईट पण भारी लावले आणि पावसाचं वातावरण आहे मस्तपैकी. तर चला आता मोठी छत्री घेऊन जिजा गाडी जाईल सुद्धा, या लवकर. मित्रांनो पीर धामापूर हे बघा, पहिलं नाव होतं पीर धामापूर, नाव आता बदललंय. आता ह्या पीर धामापूर स्टॉप आहे. इथं अरविंदजी कांबळे आहेत, त्यांचं हे दुकान आहे, सर्वात जुनं दुकान. हा, म्हणजे हेच दुकान पहिलं आणि खूप जुनं दुकान आहे. आणि तिकडं आहे ते पुढं, इथून पुढं गेल्यानंतर आहे ते संभाशेठ यांचं दुकान आहे. आणि आज हे धामापूरचा स्टॉप आहे मेन. आता आहे ना नाव बदललं आहे. आता हे बघा ग्रामपंचायत शिव धामापूर झालं आहे. हे बघा ग्रामपंचायत शिव धामापूर, तालुका संगमेश्वर. आणि पहिलं जे नाव होतं ते पीर धामापूर होतं. आणि पीर धामापूर हे नाव पडलं ना, तर इकडे आतमध्ये जर गेलात ना शाळेच्या इकडे मावलंग्या साईडला, तर तिकडे दर्गा आहे. तर कदाचित ते नाव असेल जुना, काहीतरी इतिहास असेल, आता मला काय एवढी माहिती नाही. पण इकडे पुढे एक दर्गा आहे, तर कोणतरी ते लोक राहत होते असतील, त्यांच्यामुळे हे बहुतेक पीर धामापूर नाव पडलं असेल. आणि आता इथून आम्ही बसची एस टीची वाट बघतोय दुकानात रा शेडमध्ये राहून. आणि हे शेड समोर निवारा आहे, पण ते सावधान, सदर प्रवासी निवारा शेड नादुरुस्त झाल्याने सदरच्या शेडचा वापर करू नये. शेड पूर्ण ही झाले, निवारा शेड नादुरुस्त आहे, म्हणजे जुनी झाले खूप. तर ग्रामपंचायतीने बोर्ड लावलाय.
हे बघा, हे सध्या पूर्ण मोडकळीत अवस्थेत आले. आणि इथे तुम्हाला ह्या स्टॉपला तुम्हाला म्हणजे इकडे सलूनवाला पण आहे, इथे डॉक्टर आहे आणि इकडे जे आहे दुकान आहे. आणि ही जी बस आली आहे चिपळूणातून आलेली आहे. गणपतीसाठी एकदाच आलेच सगळी गँग, तुषार ट्रॅव्हल्स. तर आता एस टी कधी येते बघूया, वाट किती वाजता आहेत त्यांनी किती वाजता येते. तर जिजा आता पाण्यात खेळते सकाळ सकाळच कशाला, आ माती लागले. ठीक आहे मित्रांनो, स तुर्लपर्यंत जिथून सोडलं आणि नंतर मासरंग देवरुख गाडी आम्हाला तोरल्यात भेटली. त्या गाडीने आम्ही संगमेश्वरला आलो आहे. आणि जिजा आता खाऊसाठी बाजारपेठेत चालले आहे ना. तर नवीन स्टँड बनलं आहे आता, पूर्ण काम झालं आहे. हे बघा संगमेश्वर बसस्थानक. आणि इथून जे आहे ते आपला ये पकड गोवा हायवे आहे समोरून, मुंबई गोवा महामार्ग सहासष्ट नंबर सहासष्ट नंबर मुंबई गोवा हा महामार्ग काम चालू आहे. आणि संगमेश्वर स्टँडच्या बाहेर आलात तर असं ब्रिजचं काम चाललंय, जे नदीच्या नदी पार करून रत्नागिरीकडे जाते. आणि समोरच असं बाजारपेठ आहे. आता सर्व इकडे तोड रस्त्यामुळं दुकानं तोडले आहेत. बघूया आता. हो, इथून आहे खाली. हो, हे बघा आपले संगमेश्वर बाजारपेठ आता अशी झाले, रोड कटिंग मध्ये गेले, खाली आले सर्व. इथे एक दुकानं होती ती जवळजवळ खाली गेले. संगमेश्वर बाजारपेठ, जय अंबे स्वीट्स. आणि असे जिजा कुठं चाललंय तू खाली?
आणि संतोष फोटो स्टुडिओ. हे बघा, तिकडे कुठे जात आहे? कुठे जात आहे? समोर आहे Sangam, Sangam sweets and bakery. आणि
पाना घ्यायचा तिथं तिथे पण आहेत. रांगोळी घ्यायची.
ये इथे पाण्या घेऊया. हा स्वीटवाला आहे ना, वरती होता हायवेला, आता खाली आलाय बाजारपेठेत जय अंबे. आणि इकडून असं वर जायचं आहे हायवे. जिजानी मिल्क बार घेतलाय दोन आणि कॅडबरी दोन. आणि काय जिजा? अरे सावकाश. आणि आता आपण
अजून काय काय घेतलंय तुमच्यापेक्षा
इथं आपण हार घेऊया.
माझा खाऊ.
चला हारवाल्याच्या इथे चला. आम्ही हे इकडे
हो, आज शेवंतीचा काही मी घेते परत परत तुम्हाला हायले.
हे कितीला आहे?
कुठला?
मोठा होईल, मोठा होईल ना एकदम.
आणि हे
ते शंभर वाले.
मग इकडे तेवढेच असतात.
ह्यातलं एक द्या. आणि हे कितीला आहे?
पन्नास.
तो एक द्या आणि हा एक द्या. तर हा रत्नागिरीकडून येतो रस्ता आणि हा रस्ता जो आहे तो देवरुखला जातो. तर इकडे आपण आता चहा घेऊया. हा सरळ देवरुख, इथे स्वामी अमृततुल्य चहा घेऊया गोड गोडभर. जिजा तुला चहा पिणार आहेस तू? नाही, तो चॉकलेट खा. चल संगमेश्वर डेपो सध्या तरी आता रहदारी वाढली आहे एस टीची आणि मुंबईतून कोकणवासीय पण आले आहेत, तर सध्या गर्दी आहे. आणि आपली मुसरी मालगाडी इकडे लागले आहे. आणि थोडा तुम्हाला स्टँड दाखवतो, स्टँड दाखवतो. आता गाड्या भरपूर आल्या आहेत सकाळच. तर हा समोरून स्टँड आता नवीन झालाय, ही नवीनच दिसते पुनर्वसन. आणि आता गाड्यांची गर्दी आहे. चल आमची गाडी लागली आहे.
आम्ही बतावा
तुझी कुठली गाडी आहे?
माझी मासराव.
मासरंग मामाच्या गावाला जाऊया, शेनवड्यात जाऊया. चला आता आम्ही, मी नाही नाही गेलोय रे,
तुम्ही नाही गेले ना? चला ना तुम्ही पण.
नाही आता आमची गाडी लागली. तुझी कुठे आहे गाडी?
आमच्या अजून
आम्ही इथं बसतो. हां
हा हा चला.
हां काय राहू मी इकडे? हां तर हे बुरुंबीकडे जातो रस्ता आणि हा स्वच्छतागृह नवीन झालाय.
चालता गाडी चालता का मग? जाऊ दे, जाऊ दे. कुठे जाता? जाऊ दे, थांबू नको मध्ये तू. जाऊ दे, जाऊ दे. गाडी थांबली की नाही? काय इथं?
बाया का कुठं चालले? अरे देवा, असतं रे बाया का. आलेलो आम्ही आठ नऊच्या गाडीने आलो है ना. हा जिजा,
हा बघ.
नऊच्या गाडीने आलो शेवटी घरी. दोन चाकरमाने आलेत. सिद्धू एकदम फुल तयारीत आहे. चला मित्रांनो, घरी आलेलो आहे आता. घरी आता तयारी नैवेद्याची.
असू दे तुझे बाय.
मग जिजा आणि अंशू खेळणार. अंश अंशूला हे पण आणलं आहे, कॅडबरी पण, कॅडबरी आणले. कॅड हां काय आणलं? डेअरी मिल्क. हां, मिल्की बार तुला आणलायस ना तू? खाल्ला एक ना तू?
अर्धा.
एक मम्मी पिशवीन तोडला.
पिशवीन तोडला आणि मिल्क बार.
काका चालू तर
काकी पण बाहेर जाते.
कोणी जात संगमेश्वर.
संगमेश्वर काकी पण चालले संगमेश्वरला. आम्ही आलो संगमेश्वरवरून आणि आता आपण जाऊया घरी. तर आता दिलीप आहेच घरी, बघूया आता किती नऊ वाजले काय,
साडेआठला.
साडेआठ वाजले असतील तरी पण आपण एकदा, हो आठ पस्तीस झाले, आठ पस्तीसला पोचलेलो. सिद्धूला घ्यायला आलेत रे वाटतं सागरने. जाणार आता किती लई लोक जातात. तर घरी आलेलो आहे आणि बघा सर्व चकाचक केला नाही, अजिबात गवाट कुठं ठेवला नाही, एकदम साफ करून टाकला नाही एका दिवसात. हे बघा जिजा गवत काढले सर्व.
बरं आहे का?
चाकरमान्यांची छत्री राहिली स्टँडवर. अरे पण सकाळपासून तुम्ही येऊन बसलेले आणि गाडी सुटायच्या टायमाला वडापाव घ्याय गेलो कसं काय? अंशू बाबा उठलाय काय रे? अंशू बाबा
मम्मी.
कुठं फिरताय? दुर्वा दुर्वा शोधायला. मी पण आता येतोयच. अरे अंशू उठलाय काय रे? आले मॉर्निंग मॉर्निंगला आलो आपण सकाळच. आंघोळ करतोय, आंघोळ करतोय काय?
आम्ही मामाच्या इथं राहायला गेलो.
चला आम्ही घरी पोचलो. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. जाताना नवीन कपडे घालून गेलेलो, येताना थ्री फोरवर आलेलो. तर घरी पोचलेलो आहे मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अंशू बाबा उठलाय. गुड मॉर्निंग अंशू बाबा, सकाळच उठला तो. तर चला अंशू पण उठलाय. पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
नांगू का लागत नांगू का लागत नांगू का लागत मुश्किल का मुश्किल.
चला पुढचा व्हिडिओ नक्की बघा. बाय.